कल्पना करा, तुम्ही तुमच्या घरात गाढ झोपेत आहात आणि अचानक मध्यरात्री आकाशात फायटर जेट्सचा थरकाप उडवणारा आवाज येतो. काही क्षणांतच तुमच्या शहरावर बॉम्बचा वर्षाव सुरू होतो. पण हे बॉम्ब केवळ इमारती पाडण्यासाठी नव्हते, तर एका देशाच्या सर्वात शक्तिशाली व्यक्तीला जिवंत पकडण्यासाठी होते. हे ऐकायला एखाद्या हॉलिवूड चित्रपटाच्या कथेसारखे वाटते, बरोबर ना? पण आज Venezuela या देशात हे प्रत्यक्षात घडलं आहे. आज सकाळी जग एका अशा बातमीनं उठलंय ज्याने आधुनिक इतिहासात हादरवून सोडलं आहे. जगातील सर्वात शक्तिशाली देश असलेल्या अमेरिकेने दक्षिण अमेरिकेतील व्हेनेझुएलावर थेट लष्करी आक्रमण केलं आहे. अमेरिकन डेल्टा फोर्सेसने व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती निकोलस मादुरो यांना त्यांच्याच बेडरूममधून त्यांच्या पत्नीसह बेड्या ठोकून अटक केली आहे आणि विमानाने हजारो मैल दूर थेट न्यूयॉर्कला नेलं आहे. ट्रम्प यांनी स्वतः मादुरो यांचा एक फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये त्यांच्या डोळ्यावर पट्टी आहे आणि ते एखाद्या सामान्य गुन्हेगारासारखे दिसत आहेत. एखाद्या सार्वभौम देशाच्या राष्ट्रपतींना अशा प्रकारे अटक करणं हे जागतिक इतिहासात पहिल्यांदाच घडत आहे. पण प्रश्न असा पडतो की आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार हे शक्य आहे का? या हल्ल्यामागं खरंच ड्रग्ज तस्करीचं कारण आहे की हे केवळ एका तेलाचा खेळ आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या गंभीर विषयाचे सखोल विश्लेषण करणार आहोत. अमेरिकेने व्हेनेझुएलावर बॉम्बफेक का केली, यामागील राजकीय कारणे काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हजारो किलोमीटर दूर असलेल्या आपल्या भारतात यामुळे पेट्रोलचे भाव आणि महागाई वाढणार का, हे आपण आज सोप्या भाषेत समजून घेऊया. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. अमेरिकेने या मोहिमेला ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिझॉल्व्ह असं नाव दिलं आहे. शनिवारी 10 वाजून 46 मिनिटांनी अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी या लष्करी कारवाईला अधिकृत मंजुरी दिली. त्यानंतर पहाटे 1 वाजता अमेरिकन हवाई दलाने व्हेनेझुएलाची राजधानी काराकासवर बॉम्बफेक सुरू केली. व्हेनेझुएलाचे लष्करी तळ, कम्युनिकेशन सेंटर आणि महत्त्वाच्या सरकारी इमारतींना क्षेपणास्त्रांनी लक्ष्य करण्यात आलं. अंधाराचा फायदा घेत अमेरिकेची सर्वात घातक तुकडी डेल्टा फोर्स राष्ट्रपती मादुरो यांच्या निवासस्थानी पोहोचली. अवघ्या 1.5 तासात म्हणजेच पहाटे 3 वाजून 29 मिनिटांनी हे ऑपरेशन संपलं आणि मादुरो यांना घेऊन अमेरिकन विमान न्यूयॉर्कच्या दिशेने झेपावले. सध्या मादुरो यांच्यावर न्यूयॉर्कच्या न्यायालयात ड्रग्ज आणि शस्त्रांच्या तस्करीचा खटला चालवला जाणार आहे. अमेरिकेचा दावा आहे की मादुरो हे केवळ एक नेते नाहीत, तर एका मोठ्या राजकीय गुन्हेगारी टोळीचे प्रमुख आहेत. आता प्रश्न असा येतो की अमेरिकेने इतका मोठा धोका का पत्करला? याचे उत्तर दडलेले आहे व्हेनेझुएलाच्या मातीत, म्हणजेच तिथल्या तेलाच्या साठ्यामध्ये. Venezuela हा देश जगातील अशा देशांपैकी एक आहे ज्यांच्याकडे कच्च्या तेलाचा साठा अफाट साठा आहे. किंबहुना सौदी अरेबियापेक्षाही जास्त तेल व्हेनेझुएलाकडे आहे. असे असतानाही हा देश गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक संकटात काय आहे? याचे कारण म्हणजे निकोलस मादुरो यांची धोरणे आणि अमेरिकेने त्यांच्यावर घातलेले कडक निर्बंध. मादुरो हे कट्टर America मानले जातात आणि त्यांचे रशिया आणि चीनशी असलेले संबंध अतिशय घट्ट आहेत.
अटक होण्याच्या काही तास आधीच मादुरो हे चीनच्या विशेष दूतांना भेटले होते. अमेरिकेला आपल्या दारात असलेल्या रशिया आणि चीनचा हा प्रभाव कधीच मान्य नव्हता. अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे की अमेरिकेला व्हेनेझुएलामध्ये एक असे सरकार हवे आहे जे अमेरिकेचं ऐकेल, जेणेकरून तिथल्या तेलाच्या साठ्यावर अमेरिकेचं नियंत्रण राहील. डोनाल्ड ट्रम्प यांनी एका जाहीर भाषेत उघडपणे म्हटलं होतं की व्हेनेझुएलाच्या तेलावर अमेरिकेचं नियंत्रण असायला हवं. त्यामुळे ड्रग्ज तस्करीचा आरोप हा केवळ जगाला दाखवण्यासाठी आहे, तर खरा उद्देश व्हेनेझुएलाची साधनसंपत्ती हस्तगत करणे हा आहे. या घटनेमुळे संपूर्ण जगात एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. अमेरिकेतूनच या कारवाईला विरोध होत आहे. न्यूयॉर्क टाइम्ससारख्या मोठ्या वर्तमानपत्रांनी म्हटलं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांची ही कृती बेकायदेशीर आणि अविवेकी आहे. जर उद्या चीनने तैवानच्या नेत्यांना अशा प्रकारे अटक केली आणि रशियाने युक्रेनच्या नेत्यांना पकडून नेलं तर America त्यांना रोखू शकेल का? अमेरिकेने हा जो पायंडा पाडला आहे तो आंतरराष्ट्रीय कायद्यांच्या चिंधड्या उडवणार आहे. व्हेनेझुएलाच्या शेजारील देश कोलंबिया सध्या प्रचंड दहशतीत आहे. कोलंबियाच्या राष्ट्रपतींनी तातडीने संयुक्त राष्ट्राची आपत्कालीन बैठक बोलवण्याची मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे केवळ एका देशावरचे आक्रमण नाही, तर ही संपूर्ण जगाला दिलेली चेतावणी आहे. ट्रम्प यांनी आधीच इशारा दिला होता की मादुरो यांच्यानंतर कोलंबियाचा नंबर लागू शकतो. America आता संपूर्ण दक्षिण अमेरिकेवर आपलं वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटत आहे. मात्र प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. अमेरिकेच्या या कृतीचे समर्थन करणारे लोक असं म्हणतात की निकोलस मादुरो हे हुकुमशहा होते. त्यांच्या राजवटीत व्हेनेझुएलाच्या जनतेची दशा झाली होती. अमेरिकेने आकाशाला गवसणी घातली आहे आणि लाखो लोकांनी देश सोडला आहे. त्यामुळे अशा हुकुमशहाला सत्तेवरून खेचणं हे व्हेनेझुएलाच्या लोकशाहीसाठी गरजेचं होतं. पण इतिहास काय सांगतो? अमेरिकेने याआधी इराक, अफगाणिस्तान आणि लिबियामध्येही सद्दाम हुसेन आणि गद्दाफी यांसारख्या नेत्यांना सत्तेवरून काढण्यासाठी लष्करी कारवाई केल्या होत्या. पण त्या देशांचं आज काय झालं आहे? तिथे शांतता प्रस्थापित झाली आहे का? तर नाही. उलट त्या देशांमध्ये अराजकता माजली आणि आज तिथली जनता संघर्षात जगत आहे. व्हेनेझुएलामध्येही मादुरो यांच्या अटकेनंतर अंतर्गत युद्ध सुरू होण्याची भीती आहे. मादुरो यांच्या समर्थकांनी म्हटलं की ते अमेरिकेसमोर झुकणार नाहीत आणि लढा चालू ठेवतील. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की भारतात राहणाऱ्या आपल्याला या लांबवरच्या युद्धाचा काय परिणाम होणार? तर मित्रांनो, याचे उत्तर तुमच्या खिशाशी जोडलेलं आहे. भारत हा आपल्या गरजेच्या 80% अधिक कच्च्या तेलाची आयात करतो. Venezuela हा भारताचा एक महत्त्वाचा तेल पुरवठादार देश राहिला आहे. आता तिथे सुरू झालेल्या युद्धामुळे जागतिक बाजारात तेलाचे दर गगनाला भिडणार हे निश्चित आहे. जर कच्च्या तेलाचे दर वाढले तर भारतात पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढतील. इंधनाचे दर वाढले की मालवाहतूक महाग होते आणि पर्यायाने भाजीपाला, फळे आणि किराणा सामानाचे दर वाढतात. म्हणजेच व्हेनेझुएलामध्ये पडलेला एक बॉम्ब भारतात महागाई वाढू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे रशिया आणि भारत यांचे संबंध. America आता रशियाच्या तेलवाहू जहाजांवरही कडक निर्बंध ठेवून आहे.
जर अमेरिकेने रशियाच्या तेलावर पूर्णपणे बंदी घातली किंवा त्यांची जहाजे पकडण्यास सुरुवात केली तर भारताला मिळणारे स्वस्त तेल बंद होईल. यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर मोठा ताण येऊ शकतो. व्हेनेझुएलाचे संरक्षण मंत्री सध्या देशाला उद्देशून भाषण करत आहेत आणि त्यांनी म्हटलं आहे की ते अमेरिकेला प्रत्युत्तर देतील. रशियाने याला अमेरिकन साम्राज्यवाद म्हटलं आहे आणि चीनने या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. America आता फ्रंट फुटवर खेळत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून युद्ध मंत्रालय असं केलं आहे, जे त्यांच्या आक्रमक भूमिकेचा पुरावा आहे. पण हे विसरून चालणार नाही की युद्धात फक्त जीवितहानी होत नाही, तर मानवी हक्कांचेही उल्लंघन होते. व्हेनेझुएलाची सामान्य जनता सध्या भीतीच्या छायेखाली आहे. लोक जीवन वाचवण्यासाठी राजधानी सोडून पळत आहेत. ज्या देशात कायदा आणि सुव्यवस्था संपते तिथे महिला आणि मुले सर्वाधिक असुरक्षित होतात. अमेरिकेने केलेले हे ऑपरेशन लष्करी दृष्टिकोनातून कदाचित खूप यशस्वी असेल, पण एका हुकुमशहाला पकडण्यात त्यांना यश आलं आहे. पण याचे दीर्घकालीन परिणाम खूप भयानक असू शकतात. आपण एका अशा जगात राहतो जिथे संवाद आणि चर्चा यापेक्षा शस्त्रांची भाषा जास्त बोलली जात आहे. लोकशाहीच्या नावाखाली दुसऱ्या देशात हस्तक्षेप करणं कितपत योग्य आहे याचा विचार आज संपूर्ण जगाने करण्याची गरज आहे. जागतिक अर्थव्यवस्था आधीच कोरोना आणि युक्रेन रशिया युद्धामुळे कोलमडलेली आहे. अशा परिस्थितीत व्हेनेझुएलाचे हे नवे संकट जगाला तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने तर नेणार नाही ना, ही एक मोठी शंका आहे. तुम्हाला काय वाटतं, अमेरिकेने व्हेनेझुएलाच्या राष्ट्रपतींना त्यांच्या देशातून उचलून नेणं योग्य आहे का, की अमेरिकेला कोणताही शिक्षा देण्याचा अधिकार आहे? ही कारवाई व्हेनेझुएलाला हुकुमशहातून मुक्त करेल की तिथे नवीन संकटांची मालिका सुरू करेल? तुमचे मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जागतिक घडामोडींचे असे सविस्तर विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.